Ganpati Bappa, Ganpati Bappa. नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्व गणेश भक्तांचे स्वागत. आमचं गाव आमचं गणेश मंडळ या कार्यक्रमासाठी आज आपण मान तालुक्यातील दहिवडी येथील कोर्टासमोर असलेल्या श्री साई व्यापारी गणेश मंडळात आलेलो आहोत. खरं तर हे मंडळ केव्हा स्थापन केलं, श्री साई गणेश व्यापारी गणेश मंडळ हे नाव का दिलं, कोणकोणते साई गणेश व्यापारी गणेश मंडळ उपक्रम राबवत आहेत आणि कोणकोणते पुरस्कार मिळाले आहेत, अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपण गणेश भक्तांच्याकडे आलेलो आहोत.
माळा बीजे गंध काळा प्रेमे दिग्वाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा.
आपल्याला दर्शन झालेलं आहे ते गणरायाचं दर्शन झालेलं आहे आणि आरती सुरू आहे. आपण आता आरतीत सामील झालेलो आहोत. या मंडळाचे गणेश भक्त आरती म्हणताना आपण बघतोय. आता थेट आपण आता जेवणाच्या पंक्तीतच आलेलो आहे. थाळीपीठ हे आगळं वेगळं जेवण या साई व्यापारी गणेश मंडळाने दिलेलं आहे. खरं तर या थाळीपीठ या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी खरं तर मोठी संख्येने गणेश भक्त आलेले आहेत. अतिशय नियोजनबद्ध हे जेवण आहे. सर्व कार्यकर्ते, सर्व गणेश भक्तांना व्यवस्थित जेवण मिळत आहे की नाही हे पाहत आहेत आणि गणेश भक्त सुद्धा मोठ्या उत्साहानं आस्वाद घेताना आपण बघतोय. काय आहे हे सुद्धा दाखवत आहेत आपल्याला, कॅमेऱ्यात पाहावयास मिळालं आहे. ते थाळीपीठ आहे. खरं तर वाढती गणेश भक्तांची संख्या बघून सुद्धा अतिशय नियोजन त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी केलेलं आहे. गणेश भक्तांचं हे वेगळंपण आपल्याला, महिलांची संख्या सुद्धा वाढलेली आहे. खरं तर आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहेत. अतिशय नियोजनबद्ध महिलांना सुद्धा जेवणाची व्यवस्था केलेली आहे. खुर्च्या, टेबल अशी ही आगळीवेगळी नियोजनबद्ध केलेलं जेवण आहेत. आता आपण आलोय ते थेट स्वयंपाकगृहामध्ये. थाळीपीठ कसं बनवत आहेत हे आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहेत. प्रत्यक्ष कृती आपल्याला पाहावयास मिळत आहेत थाळीपीठ कसं बनताना.
तुमचं नाव सांगा.
शेखर मोतीलाल गांधी.
बर, जरा जोरात बोलायचं.
शेखर मोतीलाल गांधी.
बर, एक सांगा, आपलं ते साई व्यापारी गणेश मंडळ आहे, हे नाव का दिलं, म्हणजे कारण काय त्या पाठीमागं?
एक साई गणेश मंडळ नाव देण्यामागचं एक कारण असं आहे की साईबाबा हे सर्व धर्मीयांचे असं एक असं प्रतिष्ठित एक देवस्थान आहे की ज्या ठिकाणी सर्व धर्माचे, जातीचे लोक या ठिकाणी जाऊन नतमस्तक होतात आणि ती कल्पना आमच्या अध्यक्षांना सुचली आणि त्यांनी ते नाव साई गणेश मंडळ, श्री साई व्यापारी गणेश मंडळ द्यावं अशी कल्पना आमच्या डोक्यात आली.
बर, किती वर्षापूर्वी आपल्या गणेश मंडळाची स्थापना?
या गणेश मंडळाची स्थापना होऊन किमान 28 वर्ष झालेली आहेत.
28 वर्ष.
आणि ह्या 28 वर्षामध्ये आमच्या गणेश मंडळानं आतापर्यंत विविध सामाजिक, धार्मिक, त्याचबरोबर शैक्षणिक, आर्थिक, वैज्ञानिक असे वेगवेगळे देखावे, हागणदारी गाव मुक्त वगैरे असे शासनाचे उपक्रम सुद्धा या मंडळाने आतापर्यंत आपल्या 28 वर्षाच्या कालखंडामध्ये अगदी कारगिलचा पाठीमागचा देखाव सुद्धा अतिशय सुंदर केला होता.
कारगिल पर्यंत
असे विविध देखावे आतापर्यंत आम्ही लोकांच्या समोर दाखवलेले आहेत. त्यातून समाज प्रबोधनाचं काम केलेलं आहे.
सर्वात महत्वाचं जेवणावरती आमचा फोकस जादा आहे, महाप्रसादावर.
म्हणजे महाप्रसादावर. म्हणजे या वर्षीचा महाप्रसाद मग तुमचा कुठला होता?
या वर्षीचा महाप्रसाद थालीपीठ, मिरचीचा खरडा, उसळ आणि बालुशाही आणि भात, सांबार.
बालुशाही, भात आणि सांबर.
म्हणजे सर्वात दहिवडीत एक वेगळं पण तुमचा महाप्रसादच होता,
हा, सर्वात सर्वात
कायमच वेगळा असतो.
कायमच वेगळा.
कमीत कमी 3000 लोक काल जेवलेली आहेत आणि 500 लोक किमान परत गेलेले आहेत.
अरे वा, मोठा महाप्रसाद होता तुमचा. असं झालं.
अन्न पुरवठा झाला नाही म्हणून.
जास्त भाविकांची म्हणजे गणेश भक्तांची संख्या
म्हणजे हा
जास्त
गर्दी झालेली आहे.
भरपूर भरपूर गर्दी.
बरं, धन्यवाद. तुम्ही एक सांगा, खरं तर मग तुमचं नाव सांगा.
माझं नाव दीपक किसनराव खोळे.
बर
मी सिद्धनाथ पतसंस्थेमध्ये विशेष वसुली अधिकारी, रिकव्हरी ऑफिसर म्हणून काम करतो. सध्या
बर साहेब, एक सांगा, खरं तर तुम्ही आता बरेच सामाजिक उपक्रम सांगितलेले आहेत, कोणकोणते राबवलेले आहेत, त्यातलं असं वेगळं म्हणजे असं आठवणीत राहतील लोकांच्या
आठवणीत राहतील असं म्हणजे आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या इथं पोलीस स्टेशन ज्या वेळेला नवीन होत होतं त्यावेळेला तेथे साहेबांच्यासाठी आमच्या मंडळाने त्यांना एक 15,000 रुपये किमतीची त्यांना एक टेबल खुर्ची आमच्या मंडळातर्फे आम्ही सप्रेम भेट केलेली आहे.
केले
त्याचबरोबर विविध उपक्रम, मुलांना, शालेय विद्यार्थ्यांना मदत, अशा आम्ही कार्यक्रम आतापर्यंत राबवत आलेलो आहे.
शालेय विद्यार्थी सुद्धा आम्ही
राबवत आले. बरं, देखावे कुठले कुठले सादर केलेत आतापर्यंत?
आतापर्यंत देखावे म्हणजे अमरनाथ केलेले होय, झुलता पूल केला होता, त्याच्याबरोबर तिरुपती बालाजी हा देखावा केला होता.
हागणदारी मुक्त,
मागच्याच वर्षी कारगिल, त्याच्या अगोदर एक गेलवस म्हणून देखावा आम्ही मिलिटरीवर आधारित केला होता.
बर.
आणि चालू वर्षी आमचा देखावा की लोकांच्या जीवनामध्ये हास्याची गरज का आहे या संदर्भातला देखावा आम्ही आज गणेश भक्तांच्या समोर आणत आहोत.
म्हणजे या वर्षीचा देखावा हा
नाव सांगते.
या देखाव्याचं नाव आहे पिवळी शाळा पांढरा फळा.
नाव काय? विनोद काय असेल काय?
यामधला विनोद हा प्रत्यक्ष बघितला नसतं समजेल.
हा, नाही प्रेक्षकांना तरी उत्सुक
प्रेक्षकांना त्यातून हसले का पाहिजे, ज्यांना जे आपल्या आयुष्यामध्ये जे दुःख आहे, अनेक अडचणी आहेत लोकांना, कोणाला मुलाला नोकरी मिळत नाही, लग्न ठरत नाही, किंवा अनेक आपल्या भावबंदकीच्या अडचणी आहेत, कायदेशीर कारवाई आहेत, काय यातून माणूस आता सध्या तणावमुक्त आहे.
तणावमुक्त व्हावा.
आणि हा तणावातला माणूस मुक्त होण्यासाठी किमान आमच्या मंडळासमोर गणपती साईराजासमोर बसला तर तो किमान त्याचं ते तणाव त्या मिनिटापुरता तर तो विसरून जाईल हा, आणि त्याला त्याचं जीवन प्रफुल्लित व्हावं हा एक मानस ठेवून हा देखावा सादर केला.
15 मिनिट 15.
बरं, एक सांगा, खरं तर एक तुम्ही चांगला उपक्रम राबवताय, चांगले देखावे सादर केलेले आहेत असं, पण अजून एक प्रश्न आहे की आपलं मंडळ अनेक 28 वर्षापासून कार्यरत आहे, तर वेगवेगळे पुरस्कार काही आपल्याला मिळालेले असतील?
आता पाठीमागच्याच वर्षी आम्हाला भले पुरस्कार मिळाला 5 नंबरचा, 5 नंबरचा, पण तो मिळाला नाही.
कशाला 5
म्हणजे आहेत, म्हणजे पुरस्कार मिळालेले आहेत,
हा, आणि याच्या अगोदर सुद्धा आम्हाला भरपूर असे पोलीस स्टेशनचे इतर
म्हणजे
ग्रामपंचायत.
पतसंस्थांचे वगैरे जे आहेत ते पुरस्कार आम्हाला या ठिकाणी भेटलेले आहेत मंडळात.
मिळाले आहेत. आता मला सांगा, 28 वर्ष झालेले आहे, तर पुढच्या वर्षीचं काही नियोजन आहे का ह्या वर्षी
पुढल्या वर्षीचं नियोजन म्हणजे आता तसं आमच्या डोक्यात एक वेगळा कार्यक्रम आहे की एकदा या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीनं एक आम्हाला मोठा रायगडचा सीन या ठिकाणी विथ रोपवे करण्याचा आमचा मानस आमच्या सर्व सभासदांचा आहे.
वेगळं पण अजून आहे? काय कशी मिरवणूक तुमची निघते?
आम्ही बरोबर 12 वाजेनंतर 12 वाजून 10 मिनिटांना आमचा गणपती, 10 किंवा 15 मिनिटांना आमचा गणपतीची मिरवणूक इथून सुरू होते पारंपरिक वाद्यामध्ये, आणि ती मिरवणूक आम्ही साधारण 4-5 दरम्यान आमची मिरवणूक संपते.
हा, काय बर, हा,
त्यानंतर आम्ही गणपतीचं विसर्जन चांगल्या पाण्याच्या ठिकाणी, जिथं पाणी जाईल जिथं पावित्र्य राहावं अशा ठिकाणी आम्ही करतो.
विसर्जन.
म्हणजे मिरवणुकीत पण तुम्ही वेगळं पण ठेवलेलं आहे.
सर्वात महत्वाचं स्वतःच्या सर्व सभासदांच्या वर्गणीमधूनच हे मंडळ चालवलं जात आहे.
यामध्ये डॉल्बी वगैरे इतर कोणाची वर्गणी
सभासद जेवढे मंडळाचे आहेत त्यांच्याकडूनच हे वर्गणी घ्यायचे आणि तेवढ्यातच
एवढ्याच त्यातच गणपती आमचा होतो,
त्या खर्चामध्ये बऱ्यापैकी सर्व मंडळ चालत आहे.
आहे.
आणि स्वखुशीनं सर्व सभासद पैसे भरपूर देत आहे.
धन्यवाद. हा, आहे
म्हणून बोलतो.
जेवढे जेवढी वर्गणी असते त्या वर्गणीच्या प्रमाणातच आम्ही खर्च करतो आणि त्या खर्चात आणि त्या बजेटमध्येच आम्ही सर्व करतो.
त्यामध्येच आमचा गणपती साजरा होतो आणि त्यावेळेस आमचा गणपतीचा उत्सव होतोय.
आहे. म्हणजे इतिहासच आहे की आपल्या सभासदांची वर्गणी घ्यायचं आणि त्याच्यात जेवढे काय खर्च जास्तीत जास्त कार्यक्रम उपक्रम जे असेल ते त्याच्यात राबवायचं.
असं आजपर्यंत आम्ही करत आलो. हो, तेवढंच भागवायचं. आणि त्यातही आम्ही शासनाचे बऱ्यापैकी एक दोन तीनदा आम्ही बक्षीस घेतलेले. एक हृदय बक्षीस मिळालं, हागणदारी मुक्तच एक मिळालं, परत स्वच्छता अभियानचं मिळालं, अशी दोन तीन पारितोषिक सातारा जिल्हा परिषदेत मिळाले.
मिळाले. तुमचं नाव सांगा की.
माझं नाव दिनेश दवे.
रवी. धन्यवाद. खरे तर 28 वर्षाची गौरवशाली परंपरा श्री साई व्यापारी गणेश मंडळाने गाठलेली आहे आणि भविष्यात अजून वेगवेगळे उपक्रम त्यांचा मानस आहे राबवण्याचा. आणि खरोखर त्यांनी अजून एक सांगितलं की आमची सभासदांचीच वर्गणी आम्ही घेऊन आम्ही त्याच्यातच सर्व उपक्रम राबवत असतो. खरोखर या गणेश भक्तांनी माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. आणि श्री साई व्यापारी गणेश मंडळाच्या भावी दमदार वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. Ganpati Bappa, Ganpati Bappa.
धन्यवाद.
एक.